तर आता येऊन पोहोचलेलो आहे आम्ही कोराडी देवीच्या दर्शनाला. चला तर सर्वजण उतरले आता खाली. हे आहे समोर मंदिरात जाण्याचा मार्ग. तर मंदिरामध्ये प्रवेश करण्याचं द्वार हे आहे आणि इकडे बाजूला दुकाने पण लागलेले आहेत भरपूर असे. हो, मोठं आहे ना चांगलं. आ? कमळाची फुलं पण आहे इथे, देवीला आवडतात म्हणून.
गिरटका बहुत सही था भाई, गिरटका.
कमळाची फुलं. तर येऊन पोचलेलो आहे कोराडीच्या देवीच्या दर्शनाला मंदिरामध्ये. तर इथे कोराडीची जगदंबा मातेचं दर्शन घेतलं. आम्ही इथे आलो आहे दर्शनाला कोराडीच्या जगदंबा मातेच्या. तर इथे आल्या आल्या आम्ही भरपूर अशी दुकानं वगैरे होती. तर सर्वांनी आता सर्वात आधी ओटी घेतली आणि कमळाची फुलं वगैरे घेतले. त्यानंतर मग मामांनी इथे प्रसाद वगैरे घेत आहेत. आम्ही पण छान प्रसाद वगैरे घेतला सर्वांनी आणि देवीच्या दर्शनाला गेलो. तर बरेचसे लांब दर्शनाची लाईन असते, पुष्कळ लांब जावं लागलं इथून. तर जवळपास दीड ते 2 किलोमीटर जवळजवळ असं चालत जावं लागतं ना. त्यानंतर मग देवीचं मंदिर येतं. तर आता इथे आलेलो आहे आम्ही मंदिराच्या जवळ आणि हा व्हिडिओ मी माझ्या भावाच्या मोबाईलमधला घेतलेला आहे, कारण मी इथे जास्त व्हिडिओ घेतले नव्हते. तर थोडे समजून घ्या, हे उभे व्हिडिओ होते, तर मी यांना आडवं केलेलं आहे. तर हे बघा, आता इथे आमच्या महिला मंडळ आहेत सर्व. देवीच्या दर्शनाची सर्वांनाच आतुरता लागलेली आहे, कारण नवरात्र आहे आज. नवरात्राचा पहिलाच दिवस होता, तर सर्वांना देवीचं दर्शन घ्यायचं होतं. चला म्हटलं, आज नवरात्राचा पहिला दिवस, चैत्र नवरात्र लागलं आहे आजपासून, तर दर्शन घेऊ आधी. तर सर्वांनी मस्तपैकी छान ओट्या वगैरे घेतल्या, देवीची ओटी भरली पण इथे थोडीशी देवीची ओटी भरण्याची पद्धत जरा जरा मला वेगळीच वाटली, ती काही मला आवडली नाही. तर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं देवीची. आता ते काही असो, आपण मनोभावे जी ओटी देवीला अर्पण केली ती देवीला मान्य असणारच, असं आपण समजून घ्यायचं म्हटलं. तर इथे मग दर्शन वगैरे घेतलं आणि बघा थोडंसं इथे इथपर्यंत थोडा व्हिडिओ घेतलेला आहे. तर आज सर्वांना जे व्हिडिओ बघत आहेत त्यांना माझ्या मोबाईलद्वारे कोराडीच्या जगदंबा मातेचं दर्शन होतच असेल. सर्वजण दर्शन करून सर्वांना कसं वाटलं नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तर छानपैकी आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. मग थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो. तिथे छानपैकी थोडा वेळ असं मंदिरामध्ये बसलं म्हणजे चांगलं वाटते आणि वातावरण जे मंदिरातलं पॉझिटिव्हिटी असते तर ती एकदम वेगळी असते. तर त्यानंतर कोराडीचं दर्शन घेतलं आणि तिथून निघालो थेट स्वामीनारायण मंदिर आहे नागपूरमध्येच. तर मग तिथे येऊन पोचलो. आता जवळजवळ 5-5:30 वाजत आलेले होते. तर हे बघा आमची सर्व फॅमिली स्वामीनारायण दर्शनाला आता मंदिराकडे जात आहे. तर हे बाहेरचा परिसर आहे मंदिराच्या. तर त्यामध्ये चला तर मग आता इथे आलेलो आहे जवळ मंदिरात. तर सर्वजण आहे इथे. मग आल्या आल्या तर सर्वांना आधी फोटोशूटचं जर प्रत्येक ठिकाणी वेळच आहे. इथे आल्या आल्या सर्वांनी आधी फोटो काढले. सर्व मस्तपैकी छान सर्वांनी फोटो काढायचं सुरू होतं. तर कोणी कोण दर्शनाच्या गडबडीमध्ये होतं. अशा प्रकारे आम्ही मग छान स्वामीनारायणचं दर्शन वगैरे घेतलं. तर इथे संध्याकाळ होत आलेली आहे आणि खूप छान मंदिर आहे हे. तर हे बघा, हे मंदिर जे आहे ना, हे अयोध्येच्या मंदिरासारखंच आहे सेम. तर खूप छान वाटलं हे मंदिर बघून, पण मला खूप आनंद झाला आणि मनाला खूप प्रसन्नता वाटलेली आहे. खूप मस्त मंदिर आहे. तुम्ही पण इथे या आणि एकदा भेट द्या या मंदिरात दर्शनाला. तर हा बघा मंदिर परिसर आहे पूर्ण, खूप छान गार्डन वगैरे आहे. आजूबाजूला छान ग्रीनरी केलेली आहे, हिरवेगार झाडं वगैरे आणि हे सुंदर असे पाण्याचे छान कळस वगैरे, त्यामधून पाणी पडते. खूप सुंदर सुंदर देखावे होते, खूप छान होतं. तर त्यानंतर आतमध्ये जाताना मोबाईल काही नेऊ देत नाही, तर आतमधला काही व्हिडिओ घेतला नाही मी. आणि आम्हाला बाहेर जेव्हा आम्ही बाहेर निघालो तेव्हा संध्याकाळ झालेली होती मंदिराच्या. तर हे बघा छान लाईटिंग वगैरे लागली आहे, खूप सुंदर परिसर दिसत होता. त्यानंतर मग थेट आता आम्ही निघालेलो आहे आराम करण्यासाठी, जिथे आम्ही रात्रभर आराम करणार आहे त्या ठिकाणी फार्म हाऊसवर. तर आल्या आल्या बघा आमची कशाची गडबड सुरू आहे. इथे छान स्विमिंग पूल वगैरे होता. तर सर्वात आधी मस्तपैकी आता आम्ही इथे स्विमिंग करणार आहे. मस्त सर्वांनी खूप मज्जा केली, खूप स्विमिंग वगैरे केली, खूप एन्जॉय केलं. कसं आहे आमची फॅमिली, अशी फॅमिली आहे आमची एक की ते एन्जॉय फुल करते. कुठेही जाओ, कुठेही थांबलो आम्ही, तरी आम्ही एन्जॉय मात्र सोडत नाही. खूप मस्त, खूप छान असं सर्वांनी रात्र घालवलेली आहे इथे. खूप मस्ती, रात्री 12-1 वाजेपर्यंत खूप धिंगाणा घातला आणि त्यानंतर मग आराम केला. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आमचे हे काही थोडेफार फोटो पण आहेत इथे काढलेले स्विमिंग पूलमध्ये रात्रीचे, ते पण तुम्ही नक्की पहा.
अरे नाही ना नाही, तू
तर त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आराम केला. बाकीचा व्हिडिओ काही मी कंटिन्यू केलेला नाही आहे, कारण आम्ही खूप थकलो होतो. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा. तर खूप छान असा सूर्यनारायण दिसत होते, छान लाल लाल सूर्य दिसत होता. तर मग म्हटलं चला आपण थोडासा व्हिडिओ घेऊया. तर मस्त सूर्यदेवाचा इथे व्हिडिओ घेतला. आणि हे बघा छान बाहेरचं वातावरण सकाळ सकाळचं किती सुंदर आहे.
काय माहीत.
आणि हे बघा आमची बच्चा पार्टी सर्व इथे उठल्या उठल्या स्विमिंग पूलमध्ये पाय टाकून बसलेले आहेत. मस्त सर्वजण छान असा वेळ घालवत आहे. सर्व एकमेकांसोबत गप्पा करून, गोष्टी करून छान एन्जॉय करून राहिलेले आहे. कारण आम्ही हे 2 दिवस स्पेशल फुल एन्जॉयसाठी काढलेले होते.
शपथ हा बरोबर दोन्ही
राणीताई, याचे फोटो काढा ना हे पहा.
हा आता टाक.
पोरं झाले आणि आंघोळ करायला आलो. नाही रे.
पाहिजे होटाची लालीनी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको.
ते वरती आहे की नाही, ते खाली मारले ना तर वर धरायची म्हणून.
अरे तू हा टाक आता पप्पाच्या अंगावर पाणी टाक, टाक पाणी, टाक पाणी पप्पाच्या अंगावर टाक. हट.
चल इकडं.
अरे अरे.
पकडलं. सुपरमॅन कोण आहे ऋतू तू?
गरम आहे पाणी.
जगोजीचा आनंद घेत माझे भाऊ.
जाणार. अरे काय
पॅन्ट उघडा होता.
अरे नाही, ते मसाज आहे, मसाज.
मसाज होते काय याच्यात?
कोणतं?
हे मसाज चालू केली ना, आता चालून घेतले बाहेर ना. काय भारी मजा बाई.
मस्त.
येत आहे पाणी. बंद कर ना, बंद कर ना.
चाचू बाय चाचू.
ये ऋतू, ये मग.
ये रे बाबू, एकदम उठल्याबरोबर आंघोळ.
व्हायब्रेटर लावणार चांगलं फुलवालं.
चला तर आता सर्वांची मस्त धमाल मस्ती एन्जॉय इथे फार्म हाऊसवर आमचं झालेलं आहे. आता वाजलेले आहे जवळजवळ 9 सकाळचे. तर आम्ही आता निघण्याच्या तयारीत आहे. सर्वांनी छान तयाऱ्या वगैरे केलेल्या आहे, आवरून घेतलं आम्ही सर्वांनी. आणि आता आम्ही या आजचा दिवस कुठे घालवणार आहे तर ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार. तर माझा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि लाईक करत जा. तर हे बघा आता आमचं सर्व आवराआवर सुरू आहे. आता आम्ही सर्वजण आवरून घेतलेलं आहे, बॅगा वगैरे बाहेर काढलेल्या आहेत सर्वांनी आणि सर्वजण आता बाहेर जाण्याची तयारी करत आहे. आता आमचे बॅगा वगैरे काढून घेतो आम्ही बाहेर आणि सर्वजण गाडीमध्ये जातो. तर चला आता आज पण आमचा फुल दिवस, पूर्ण दिवस एन्जॉयमेंटचाच राहणार आहे. फुल धमाल मस्ती आणि एन्जॉय.
असं करणारी आमची ही फॅमिली आहे. कारण प्रत्येकजण या फॅमिलीमध्ये छोटा असो की मोठा असो आणि वयस्करपासून सर्वजण इथे एन्जॉय करणारेच आहेत. सर्व छान आपल्या कामातून, धकाधकीच्या जीवनामधून रोजच्या थोडा वेळ आम्ही सर्वांनी विचार केलेला आहे की आपण 2 दिवस फक्त मस्ती, धम्माल आणि एन्जॉय करायचं असं आम्ही ठरवलेलं होतं. तर मग आम्ही सर्वजण इथे आलेलो होतो एन्जॉय करण्यासाठी. तर आमचा कालचाही दिवस खूप छान गेला आणि आजचाही दिवस आम्ही छानच घालवणार आहोत, मस्त एन्जॉय करणार आहोत. आणि काय काय करणार आहोत ते नक्की तुम्ही माझ्या समोरच्या व्हिडिओमध्ये पहा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा.
चादर घेऊन गेली, उतरून राहिले खाली.
नाही आला का?
हा, इकडून आहे.
ये ना.
लवकर यायला पाहिजे.